तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये आणि आपण खाणार आहोत आज असं फळ. तुमच्यापैकी बऱ्याचशा जणांनी खाल्लं असेल किंवा खाल्लं असेल. शेतामध्ये आपल्याला बऱ्याचशा बऱ्याचशा प्रकारचे फळं आपल्याला खायला मिळतात मित्रांनो, आणि पाहायला पण मिळतात. पण त्याच्यापैकी आपण कुठले फळं खातो किंवा कुठले फळं खात नाही. तर तुम्हाला फळ दाखवतो. तुम्ही मित्रांनो चंदनाचं फळ कधी खाल्ले का? मला तर पर्सनली खूप आवडतं आहे. तर तुमच्यापैकी काही जणांनी खाल्लं असेल किंवा काही जणांनी खाल्लं पण नसेल, पण मला तर खूप आवडतं आहे. आता शेतामध्ये सहज चक्कर मारत असताना चंदनाचं झाड दिसलं आहे मलाही, हे पाहू शकता चंदनाचं झाड दिसलं आहे. आणि त्याला जास्त नाही पण थोडेफार लागलेले आहेत फळं, ते तुम्हाला दाखवतो मी. बघा, तुम्ही खाता नाही खाता मला माहीत नाही, पण एवढं सुंदर लागतं मित्रांनो ते खायला. गोड असते. तुम्ही खाऊन बघू शकता. जर तुमच्या आसपास कुठं भेटलं तर तुम्ही खाऊन बघू शकता. ठीक आहे, तर मी दाखवतो तुम्हाला कसले असते फळ काय ना. तर हे बघू शकता मित्रांनो, हे असं काळ्या कलरचं फळ असते आणि हे त्याच्या साईडला एक हिरवं लागलं, हे तुम्ही पाहू शकता पाहू शकता. आपण ह्याला घेऊ तोडून. कवरी पण भरपूर आहेत. तर हे पहा मित्रांनो, हे आहे चंदनाला लागणारं फळ. हे पाहू शकता तुम्ही. अशा कुठलं कुठलं लाल लाल कलरचं असते, पण ते लाल लाल कलरचं पिकलेलं नसतंय, त्याच्यामुळे हे पाहू शकता हे दोन आपल्याला थोडेसे लाल लाल दिसतात किंवा हे आणखीन ह्याला पाड लागलेलं नाही. आणि ही पाहू शकता दोन काळे आहेत. तर आता आपण बघू खाऊन. तर हे बघा मित्रांनो, एकदम नंबर एक लागायला मित्रांनो, गोड चंदनाचं फळ आहे. तुम्हीही खाऊ शकता, कारण कुठलीच शेतामध्ये असणारं झाड किंवा वनस्पती प्रत्येक काही ना काही गुणधर्म असतो. तर चंदनाचे गुणधर्म तर तुम्हाला माहीतच आहेत, पण त्याच्यासोबत हे एक एकदम गोड लागतं मित्रांनो. किंवा जर तुम्ही कच्चं तोडलं तर तुरट तुरट लागू बी शकते. तर तुम्हाला कुठं भेटलं तर नक्की खाऊन बघा, खाऊन बघायला काय हरकत नाही. आम्ही तर सारखंच दिसलं की खात असतो, चांगलं आहे. अशा आटोळी निघत्या मित्रांनो मध्ये, आंब्याची कोळी जशी निघत्या ना तशी आटोळी निघत्या, खाऊ शकता तुम्ही पण. तर ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.